हॅलो फ्रेंड्स, पावसाळा आला म्हणजे आपल्याला भज्यांची आठवण नक्कीच होते बघा. मग ती कुठलीही भजी असो, कांद्याची असो, बटाट्याची असो, पालकाची असो किंवा मक्याची भजी असो. तर आज आपण लोणावळा येथील मक्याची मस्तपैकी कुरकुरीत भजी बघणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण लोणावळा येथे नक्कीच जाऊन आलेले असालच. त्या ठिकाणी जर तुम्ही मक्याची भजी खाल्ली असतील तर किती छान लागतात ना, चविष्ट अशी. आम्ही की नाही आत्ता अशातच लोणावळा येथे जाऊन आलेलो आहेत. इथे माझ्या मुलाने आणि माझ्या मिस्टरांनी मस्तपैकी भज्यांवर ताव मारलेला आहे. तर मला म्हणाले कसे की हे भजी तू सेम घरी करून बघ, म्हटलं चालेल. तर बघा, अशा पावसाळी वातावरणामध्ये जर घरगुती भज्यांचा आनंद घेतला तर किती छान वाटेल. तर फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भजी अतिशय उत्तम कुरकुरीत अशी झालेली आहे, यात काही प्रश्नच नाही. तर फ्रेंड्स, मी ते घेतले आहे स्वीट कॉर्न. आजकाल बाजारामध्ये स्वीट कॉर्न अगदी सहज उपलब्ध होतात. पावसाळा आला म्हणजे स्वीट कॉर्नसुद्धा बाजारामध्ये येतातच. तर ते स्वीट कॉर्न तुम्ही घरी आणायचे आहेत, त्याची साल काढून घ्यायचे आहेत, वरचे जे काही असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ते कसे सोलायचे, दाणे कसे काढायचे ते बघूया. तर या ठिकाणी मी 4 स्वीटकॉर्न घेतलेले आहे. त्याचे जे पुढचं टोक असतं ते आपण सुरीने कापून घ्यायचं आहे. बरं, त्यामध्ये आळ्यासुद्धा असण्याची खूप शक्यता असते, म्हणून थोडा भाग सुरीने काढून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण एक एक दाणा सोलून ठेवण्यापेक्षा आपण इथे सुरीने काय करायचं की सगळे दाणे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसं काढून घेत आहे, तर कारण की दाणे खूप कवळे असल्यामुळे पटकन सुरीने हे चिरले जातात. मक्याचे दाणे हे वरच्यावर न काढता अगदी सखोल काढायचे आहेत, म्हणजे शेवटपर्यंत हे दाणे छान निघतात, अगदी अख्खेच निघतात. कुठेही मक्याचा दाणा किंवा खालचा भाग राहता कामा नये. वरच्यावर जर तुम्ही चिरलात तर बराच मका हा वाया जाऊ शकतो. आता इथे आपले चारही स्वीटकॉर्नचे दाणे काढून झालेले आहेत. आता हे जे काही दाणे आहेत ना ते असे मोकळे करून घ्यायचे आहे, म्हणजे काय होईल की आपले जे पकोडे करताना हे छान दिसतील बघा. आता आपण या स्वीटकॉर्नमध्ये एक वाटीभर बेसन घालणार आहोत, म्हणजेच चण्याचं पीठ. जर घरचं दळलेलं असेल तर फारच उत्तम, नाही तर आपण रेडीमेडसुद्धा वापरू शकतो. आणि यामध्ये आपण अर्धी वाटीभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे हे भजे फार कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. आता ह्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे आपण 2 चमचे चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे पकोड्यांची चव ही अगदी निराळीच येणार आहे, अगदी चटपटीची चव लागणार आहे, कारण की चाट मसाल्यामध्ये बरेच इंग्रेडियंट्स असतात की जे पकोड्यांसाठी उत्तम असतात. तर तुम्ही सुद्धा एकदा चाट मसाला नक्कीच ट्राय करून बघा. तर आता इथे आपण 2 चमचे तिखट घातलेले आहे किंवा तुम्ही चवीनुसार कमी जास्त तिखट वापरू शकता. आवडत असल्यास तुम्ही इथे हिरवी मिरची देखील घालू शकतात. आता अर्धा चमचाभर हळद घातलेली आहे, 1 चमचाभर ओवा घातलेला आहे. ओवा तीळ मिक्स असेल तर उत्तमच आहे. त्यानंतर 1 चमचाभर आपण धने पावडर घातलेली आहे. या भज्यांमध्ये आपण ओवा घातल्यामुळे भजे हे पचण्यासाठी खूपच हलके होणार आहेत.
आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करताना एक टेक्निक इथे वापरायची आहे बघा. जसं जसं आपण हे साहित्य भिजवत जातो त्यामध्ये पाणी न घालताच मी हे प्रथम मळून घेत आहे. म्हणजेच स्वीटकॉर्नच्या दाण्यामध्ये ते थोडंसं लिक्विड असतं ना, ते त्याच्यामध्ये उपयोग होतो बघा. जरा अशी मूठ जोराची घट्ट वळा द्यायचं आहे, म्हणजे स्वीटकॉर्नला एक प्रकारचं ज्यूस असतं, त्या ज्यूसमुळे हे पीठ थोडंसं ओलसर होतं. तर अशा प्रकारे आपण हे पीठ प्रथम भिजवून घ्यायचं आहे. दाणे दाबत दाबत किंवा मुठीने वळवत वळवत हे पीठ आपण भिजवायचं आहे आणि त्यानंतर लागेल तेवढं पाणी इथे वापरायचं आहे. खूप जास्त पाणी वापरू नका किंवा असं पातळसर करू नका, नाहीतर भज्यांना आकार देखील येणार नाही. तर भज्यांना छान आकार आला पाहिजे स्वीटकॉर्नच्या भज्यांना, त्यामुळेच आपण इथे पाणी अगदी कमीत कमी इथे वापरायचं आहे. आता आपण हे मक्याची भजी तेलात तळायला टाकणार आहोत. मक्याची भजी तळताना तेल हे खूप तापलेलं पाहिजे आहे, तसं आपण प्रथम चेक करायचं आहे. तेल जर खूप तापलेलं नसेल तर मात्र तेलामध्ये हे भजे बी तळतात आणि खूप तेल पितात, त्यामुळे तुम्ही हाय फ्लेमवरती हे भजे हे तळून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्नची भजी तळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की तेलात टाकताबरोबर एखादा स्वीटकॉर्नसुद्धा फुटू शकतो, त्यामुळे जरा सांभाळूनच आपण हे तेलात टाकायचं आहे. तेलात टाकल्यानंतर हे जे पकोडे आहेत किंवा भजी आहेत ते थोडेसे पलटवत राहायचे आहे, एकाच ठिकाणी पडू देऊ नये, कारण की खालचा भाग लालसर होतो आणि वरचा हा तळायचा राहून जातो. त्यामुळे तुम्ही हे झाराने किंवा चमच्याने छानपैकी आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि असे सोनेरी रंगावरती आले की ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. अतिशय चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत असे भजे तयार होतात. फ्रेंड्स, भज्यांना आकार देखील तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तुम्ही आता एकदा पुन्हा बघू शकता की भजे आपण कसे टाकायचे तेलामध्ये. तेलाची फ्लेम ही हाय असायला हवी, तेल खूप छान तापलेलं असावं तरच हे भजे हे गोल्डन ब्राऊन रंगाचे होतील. आणि भजे टाकल्यानंतर हे सतत हलवत राहायचे, नाहीतर हे एकमेकांना चिटकून जातात आणि मग ते मोकळे दिसत नाही. तर तुम्हाला असे छानपैकी मोकळे आणि छान सुंदर अशा आकाराचे भजे हवे असतील तर चमच्याने हे सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे हे एकमेकांना चिटकणार नाहीत. तुम्हाला या भज्यांचे साहित्य आणि प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल, त्यामुळे तुम्ही ते नक्की चेक करा. आणि व्हिडिओमध्ये मी स्क्रीनवर देखील याचं प्रमाण दिलेलं आहे आणि साहित्य देखील दिलेलं आहे, तुम्ही ते नक्की बघा. तर अशा छान छान लहान लहान टिप्ससह मी तुम्हाला हे भजे कसे करायचे ते सांगितलेलं आहे. जर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नवीन नवीन विषयावरती छान छान व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर नक्कीच Rasika's Corner ह्या पेजला फॉलो करा. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता की हे किती छान झालेले आहेत बघा भजे. आमच्या घरात तर माझ्या मुलाला हे भजे खूपच आवडतात, त्यामुळे मी हे भजे वरचेवर करतच असते. फ्रेंड्स तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे आणि हा छान पावसाळा चालू आहे बघा, त्यामुळे ह्या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी तर झालीच पाहिजे. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.